महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
सोलापूर हा ऊस उत्पादनासाठी ओळखला जाणारा जिल्हा, पण सध्याच्या काळात ऊसाच्या बिलासाठी होणारी दिरंगाई, वाढते उत्पादन खर्च आणि कमी नफा यामुळे शेतकरी नव्या पर्यायांचा शोध घेतोय. अशाच परिस्थितीत सोलापूर जिल्ह्यातील अंकोली गावातल्या भैरवनाथ पवार यांनी पारंपरिक ऊस शेतीला रामराम ठोकत काहीतरी वेगळं करण्याचं ठरवलं आणि त्यांनी निवड केली बीटरूट शेतीची. पाहूया कशी आहे ही बीटरूट शेती या व्हिडिओच्या माध्यमातून. पावसावर अवलंबून राहणाऱ्या शेतीत जर कोणी उन्हाळ्यातही तीन महिन्यात लाखांचा नफा कमवत असेल तर त्याला तुम्ही काय म्हणाल? पण हे सिद्ध करून दाखवलंय मोहोळ तालुक्यातील अंकोली गावचे प्रगतशील शेतकरी भैरवनाथ आप्पासाहेब पवार यांनी. शेतात पारंपरिक पद्धतींना आधुनिक तंत्रज्ञानाची जोड देत बीटरूट शेतीचा यशस्वी प्रयोग केलाय.
त्याच्या शेतात वीस गुंठ्याची बीटरूटची शेती फुलवलेली आहे. हे बीटचं जे उत्पन्न आहे ते साधारणतः पंचावन्न ते साठ दिवसात चालू होते आणि अडीच ते तीन महिन्यात हे कम्प्लीटपणे निघून जाते व ह्याला साधारणतः पंचवीस तीस रुपये जरी मार्केट असेल तर परवडतो, परंतु मार्केटचा स्थिरता नसल्यामुळे आता चालवल्या ह्याला दहा ते बारा रुपयाने भाव मिळत आहे. तरी पण साधारणतः मला एकरात सत्तर ते ऐंशी हजाराच्या आसपास उत्पन्न मिळणं अपेक्षित आहे.
बीटरूट हे पीक साधारणतः पंचावन्न ते साठ दिवसात काढणीस तयार होतं आणि अडीच ते तीन महिन्यात संपूर्ण उत्पादन घेतलं जातं. पेरणीपासून ते काढणीपर्यंत नियोजनबद्ध पद्धतीने सगळं व्यवस्थापन केलं असल्याचं भैरवनाथ पवार सांगतात. लागवडीपूर्वी रान भुसभुशीत करून सरी सोडून योग्य प्रकारे बीज लावलं जातं. खत व्यवस्थापनात मिश्र खते आणि पिकांच्या संरक्षणासाठी योग्य ती बुरशीनाशकं, कीटकनाशकं वापरली जातात.
ह्याला जे आहे ते ह्याला मुख्यतः उन्हाळ्या दिवसात जास्त करून बुरशीचा प्रादुर्भाव राहतो आणि आळीचा प्रादुर्भाव राहतो, तर त्यासाठी मी बुरशीनाशक व आळी आळीचं जे कंट्रोल होण्यासाठी जे औषध आहे ते औषधं वापरलेलेच आहे आणि बेसल डोसमध्ये ह्याला दहा सव्वीस अठराशे चाळीस असे खतं टाकलेले आहे.
उन्हाळ्यात पाणी व्यवस्थापन महत्वाचं असतं, म्हणून दर सात दिवसांनी शेतीला पाणी द्यावं लागतं. अचूक नियोजनामुळे प्रत्येक एकरातून सत्तर ते ऐंशी हजार रुपयांपर्यंत उत्पन्न मिळत असल्याचं पवार यांनी सांगितलं.
अ, पावसाळ्या दिवसात म्हणलं तर कमी पाण्यात येतं, पण उन्हाळ्या दिवसात ह्याला पाण्याचं प्रमाण जास्त आहे. प्रत्येक सात ते सात दिवसाला ह्याला पाणी द्यावं लागतं. ह्याची लागवड करण्यासाठी मी खुडकी पाळी करून रान लोटून भुसभुशीत केलेलं आहे. रान लोटून भुसभुशीत करून सारे सोडून त्यात बीटचं बी करून घेऊन ते अ, मशागत करून त्याची अशी व्यवस्थापन करून लागवड केलेली आहे. साधारणतः पावसाळ्या दिवसात एकरात आठ ते दहा टनापर्यंत ॲव्हरेज निघू शकतं, पण उन्हाळ्यात जर म्हणसाल तर तुम्ही साधारणतः एक सहा ते सात टनापर्यंत उत्पन्न निघू शकते. पावसाळ्या सीझनला म्हणलं तर जास्त नफा होतो, पण आता ह्या उन्हाळ्या सीझनला म्हणलं तर साधारणतः एकरी कमीत कमी एक लाख ते दीड लाख रुपये नफा तीन महिन्यात मिळू शकतो.
शेतीत फायदा मिळवायचा असेल तर जमिनीशी प्रेम, प्रयोगशीलता आणि मेहनत यांची सांगड घालावी लागते आणि ती भैरवनाथ पवार यांनी घालून दाखवली आहे. भैरवनाथ पवार यांची ही यशोगाथा आज अनेक नवशिक्या शेतकऱ्यांसाठी एक प्रेरणा ठरतेय.